नमस्कार, मी Dr pandhari ingle आपल्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत करतो. आज या ठिकाणी जे रुग्ण आले होते, मागील 6 ते 7 वर्षापासून भयंकर गुडघेदुखीच्या त्रासाने ते त्रस्त होते. तसेच त्यांना frozen shoulder होता, अजिबात हात वरती जात नव्हता आणि मांडीसुद्धा ते मारू शकत नव्हते. घरी बसताना सुद्धा त्यांना एक पाय एक लांब करून जेवण करावं लागत होतं.
नाही, प्रोसिजर
तर या पद्धतीनं भरपूर पेशंट आपण बघतो आणि आपण त्याला ऑपरेट हाच पर्याय त्या ठिकाणी सांगतात. पण आयुर्वेदमध्ये पंचकर्म आणि न्यूरोथेरपीनं खूप एक्सलंट, म्हणजे आपण पहिल्याच दिवशी ते मांडी मारली, पहिल्याच दिवशी त्यांचा 50% पर्यंत हात वरती गेला आणि आज 7 दिवस त्यांचे झाले पूर्ण कंप्लीट केल्यानंतर अतिशय 100% त्यांना गुडघेदुखी, त्यांनी मांडीसुद्धा मारली, हात पण पूर्णपणे वरती गेला. तर आपण जे हे मिसकन्सेप्शन समाजामध्ये किंवा आयुर्वेदाने खूप उशीर आराम पडतो किंवा आयुर्वेदामध्ये असं काही नाही किंवा लवकर तुम्ही आराम त्या ठिकाणी पडेल म्हणून, परंतु आपण या सगळ्या गोष्टीवर मात देत आपण अतिशय चांगल्या पद्धतीने Gangai hospital treatment करतो. आयुर्वेदिक पंचकर्म आणि न्यूरोथेरपी याद्वारे एक्सलंट रिझल्ट पेशंटला येतात. आणि या व्हिडिओचा उद्देश हाच की जे असे रुग्ण असतील, जे त्रस्त असतील, त्यांच्यापर्यंत हे ज्ञान आयुर्वेदाचं गेलं पाहिजे. त्या हिशोबानेच आम्ही या व्हिडिओ बनवून आपल्यापर्यंत पोहोचवतो. तर आमचे आज जे पेशंट आहेत त्यांच्यासोबत आपण संवाद साधूया. तर नाव सांगा तुमचं काका.
प्रल्हाद तुकाराम लहाने, राहणार म्हसरूळ, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना.
ओके ओके, बरं, तुम्हाला काय त्रास होता आणि कधीपासून होता त्रास?
मला गुडघ्याचा त्रास होता.
बरं, काय काय त्रास होत होता गुडघे दुखीमध्ये तुम्हाला?
मला गुडघे दुखीमध्ये गुडघे आकडं लांबत नव्हते, जवळ मांडी मारता येत नव्हती, चालताच येत नव्हतं, खूप चालताच येत नव्हतं.
जवळ येत नव्हते, मांडी मारता येत नव्हती, चालताना त्रास व्हायचा, खूप चालताच येत नव्हतं. बरं बरं, हा हात का हातावर करून दाखवा.
हात एक वर होत नव्हता. हे बघ, हात
हाताचा कधीपासून त्रास होता तुमचा?
माझ्या हातात 6 वर्षापासून त्रास आहे.
हात आणि पाय दोन्ही सोबतच सुरू झाले तुम्हाला?
दोन्ही सोबतच सवय झाली.
ओके, आणि शेतीचं काम तुम्ही करायचे.
हो.
बरं, मग आपल्याकडे ट्रीटमेंट पहिल्या दिवशी कसा आराम पडला तुम्हाला सांगा?
पहिल्या दिवशी माझा मांडी मारली गेली.
पहिल्या दिवशी मांडी मारली. बरं, आणि नंतर आपण 7 दिवसानंतर आता कसं वाटू राहिलं?
पहिल्या दिवशी मांडी मारली गेली.
आज तुमचा 7वा दिवस आहे.
आता एकदम आजचा सांगतो, 100% फ्री वाटून राहिलं की आता काहीच त्रास नाही लगे.
बरं, फ्री वाटू राहिलं.
का हात वर होऊन राहिला.
तुम्ही आतापर्यंत कुठं कुठं ट्रीटमेंट घेतली?
मी जालना, संभाजीनगर, सिल्लोड, जाफराबाद, परतूर.
बरं, ओके, बरं, असं पण असा आराम कुठं पडला नव्हता.
असा आराम मला कुठेच नाही पडला, जादा जादा आहे.
बरं, आपण कधी तुम्हाला पेन किलर वगैरे दिले का ठिकाणी?
काहीच नाही, काहीच नाही.
फक्त आपण पंचकर्म केला. तर मित्र हो, असे कोणी रुग्ण असतील जे त्रस्त असतील, आपण अतिशय फक्त आयुर्वेदिक पंचकर्मद्वारे बाबा त्यांना मांडी मारून दाखवायचा आणि हात कसा वरती गेला ते दाखवायचा. अशा पद्धतीने बाबा मांडी मारली.
हे बघ, 100% मांडी मारता येते.
हा, आणि हात वरती घ्या.
हात दोन्ही वर होते 100%.
बरं, पहिला हा हात अजिबात त्या दिवशी आले होते अजिबात वरती हात असा पण होत नव्हता.
हात हात असं असं बी होत नव्हता, असा होत नव्हता.
हा,
आता असं व्हायला लागला 100%.
चालेल. तर असा आयुर्वेदामध्ये चमत्कार होतो की 6 वर्षापासून ज्या बाबांनी मांडी मारली होती आज आपल्या समोर ते आहेत. आणि असे जे रुग्ण असतील जे गुडघेदुखीने त्रस्त असतील, फ्रोजन शोल्डरने त्रस्त असतील, अतिशय चांगले आणि माफक दरात आपण आपल्या Gangai hospital treatment करतो. तरी जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. काका, जे लोक यांना त्रस्त असतील गुडघेदुखी, त्यांना काय सांगाल तुम्ही?
हां, मी त्याला सांगितलं, बाबा एवढे चांगले डॉक्टर आहे, 100% गुण येतो, तुम्ही अवश्य एक वेळेस भेटा द्या दवाखान्याला.
हा, बरोबर, ओके ओके, आणि निश्चित आराम पडतो.
हां, निश्चित आराम पडतो.
धन्यवाद.
धन्यवाद.